sahyadri तील वातावरणाच्या अचानक होणाऱ्या बदलामुळे मध्यम श्रेणीत येणारा किल्लासुद्धा अचानक कठीण श्रेणीत कसा काय मोडला जातो हे मी स्वतः सरसगडावर अनुभवले आणि हाच माझा अनुभव मी तुमच्यासमोर आजच्या व्हिडिओमार्फत घेऊन येतो. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
हॅलो.
मयुरेश, मी पहिल्या ट्रेनने तुझ्या इथे येतो कल्याणला.
पहिली ट्रेन?
हां, म्हणजे पहिल्या ट्रेनने निघालो तर आपण परफेक्ट जाऊ ना.
चल, तू पकडली पहिली ट्रेन तर मी पण पकडतो इकडनं पहिली ट्रेन. चल.
ओके, चल बाय.
Okay, bye.
आजचा हा ट्रेक मी मयुरेशसोबत करणार होतो. त्याला सांगितल्याप्रमाणे दादर स्टेशनवरून मी 4:48 खोपोलीला जाणारी फास्ट ट्रेन पकडली. जशी जशी ट्रेन एक एक स्टेशन मागे टाकत होती, मी सारखा मयुरेशला फोन करून अपडेट देत होतो. मयुरेश हा माझा ऑफिसचा जुना मित्र. मयुरेश, मी आणि दिनेश आम्ही तिघांनी आतापर्यंत खूप साऱ्या ट्रिप केल्या आहेत. त्याचेसुद्धा व्हिडिओ तुम्हाला चॅनलवर बघायला मिळतील. सरसगड हा मुंबईवरून 102 किलोमीटरवर आहे आणि पुण्यापासून 114 किलोमीटरवर आहे. सरसगडला जाण्यासाठी दोन ट्रेनचे स्टेशन जवळ आहेत, एक तर खोपोली आणि दुसरं म्हणजे नागोठणे. पण नागोठणे स्टेशनला जायला ट्रेन कमी असल्यामुळे आम्ही सोपा पर्याय निवडला आणि लोकल ट्रेनने खोपोली स्टेशनला पोहोचलो.
खोपोली स्टेशनला आलो आणि खोपोली स्टेशनवरून आता खोपोली बस डेपोला झालोय. बस डेपोला जाऊन आता तिथून पालीसाठी बस बघायची. 7:30ची बस आणि वाजले किती?
7:28.
7:28. मग घड्याळ त्याचा इनविजिबल आहे. मगाशी आम्ही बघितलेला टायमिंग. बघूया बस भेटते का. बस भेटली तर बरं होईल, नाहीतर मग पुढची बस मला वाटतं अर्धा एक तासाने तरी असेल.
एक तास, एक तास.
इथून आम्ही आलो असे सरळ आणि हा बस डेपो आहे. हा स्टेशनपासून किती 5 मिनिटावर आहे.
5 मिनिटं.
आणि हा जो रोड आहे सरळ जातो लोणावळ्याला.
एक एक तासाच्या अंतरामध्ये खोपोलीवरून पालीसाठी बस जातात. 7:30ची बस तर आमची सुटलीच, पण त्यानंतरची 8:30ची बस आम्हाला भेटली आणि खूप दिवसापासून न केलेला लाल परीचा प्रवास सुरू झाला.
त्या सीटपासून आहे ना रिकामी होत्या सीट. ते ही सीट नको, ती सीट नको, ही सीट नको, ती सीट नको करून इथे आलाय. काय लॉजिक काय याच्या मागचं?
याच्यात बघ, इथे पण इकडनं पण जागा आहे या साईडला आणि या साईडला पण जागा आहे.
हां हां,
म्हणजे मी असं बसलो तरी मला हवा येईल आणि मी असं आरामात टेकलो तरी मला माझ्या हवा येईल.
ये बस आता. बस.
खोपोलीपासून पालीपर्यंतचा प्रवास हा जवळपास 1 ते सव्वा तासाचा होता आणि त्यासाठी पर पर्सन 70 रुपये तिकीट आम्ही दिली. ही बस तुम्हाला पाली बाजारपेठेमध्ये सोडते. आम्ही बसमधून उतरून पहिला आधी नाश्ता करून घेतला. त्या हॉटेलवरून पायी चालत 10 मिनिटाच्या अंतरावरच आम्हाला पालीतील बल्लाळेश्वर बाप्पाचे मंदिर दिसले. बाहेरूनच दर्शन घेऊन आम्ही आमच्या वाटेला लागलो. मंदिरापासून अवघ्या 5 मिनिटाच्या अंतरावरच तेलारी गावातून हा ट्रेक सुरू होतो. ट्रेक सुरू करताच या किल्ल्याबाबत माहिती असलेला एक बोर्ड आपल्याला बघायला मिळतो. प्रत्येक किल्ल्यावर कोणत्या ना कोणत्या संस्थेमार्फत स्वच्छता मोहिमा राबवल्या जातात. सोबतच अशा वाट दाखवणारे छोटे छोटे बॅनरसुद्धा लावले जातात. त्यांच्या कार्याला माझ्याकडून सलाम. आणि अशा या ऐतिहासिक ठिकाणी कोणत्याच पद्धतीने गैरवर्तणूक आपल्या हातून होणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे, ही सूचना.
खूप दिवसाने ट्रेक केला आहे, त्यामुळे एवढी हालत झाली खरंच. अजून खूप ट्रेक बाकी आहे. अजून गड हा
सुरूच नाही झालं, सुरूच नाही झाला ट्रेक. बाकी नाही, सुरुवात करायची आहे.
दमछाक व्हायला लागली, दमछाक.
यावेळेस पहिल्यांदा असं झालंय की आदू लवकर थकलाय आणि मी नंतर थकलोय. युजली उलटं होते, पण मी सकाळी थोडं स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी सुरू केली म्हणून मला वाटतं असं की स्टॅमिना आपला बिल्डअप झाला आहे. तर तू पण असं चालू कर जरा.
हो नाही, मी खेळतो रविवारचा पण.
रविवारचं नाही, रोज पाहिजे.
हां, म्हणजे असं काय रनिंग वगैरेला जायला पाहिजे, नाही तर या 29 वर्षात, 30 वर्षात सॉरी, एवढं पोट पण वाढलं आहे माझं तसं तर.
हां.
ठीक आहे, चला, अजून खूप बाकी आहे, वाट्याला लागली.
ट्रेक सुरू झाल्यापासून खडी चढाई होती आणि मधीमध्ये असे माळरान येत होते. अर्धा तास चाललो आणि आम्हाला हे पहिलं पाण्याचं टाकं लागलं. तिकडे थोडं फ्रेश होऊन आम्ही पुन्हा चढायला सुरुवात केली. ट्रेक सुरू झाल्यापासून ऊनच होतं, पण आता पावसाने सुद्धा हजेरी लावली होती आणि इथूनच खरा आमचा सोपा ट्रेक कठीण होत गेला.
सरसगडाला पालीचा किल्ला किंवा पगडीचा किल्ला अशा नावाने ओळखलं जातं. या गडाचा उपयोग टेहाणीसाठी केला जायचा. मला खरंच मनापासून वाटलेलं की पाऊस येऊन लगेच जाईल, पण तसं झालं नाही. आता पावसाचा आणि वाऱ्याचा वेग खूप जास्त झाला होता, त्यामुळे चढताना पायसुद्धा घसरत होते. तरी पण कसेबसे एकमेकाला आधार देत आम्ही हळूहळू गड चढत होतो. ट्रेक सुरू करताना खाली गावात आम्हाला एक आजोबा भेटले होते. त्या आजोबांनी आम्हाला सांगितलं की हा गड मागच्या 3 ते 4 हप्त्यांपासून बंद होता, कारण की इथे असलेल्या या पायऱ्यांवर शेवाळ जमलं होतं. काही सामाजिक संस्थांनी तिथे येऊन श्रमदान मोहीम घेऊन त्या पायऱ्यांवरचं ते शेवाळ काढलं. त्यामुळे तुम्ही चढताना सुद्धा थोडं सावकाशच चढा. जेव्हा आम्ही या पायऱ्यांपाशी येऊन थांबलो तेव्हा पावसाचा आणि वाऱ्याचा वेग खूपच जास्त वाढला होता. त्यामुळे आम्ही तब्बल 1 तास फक्त या ठिकाणी थांबून होतो. त्या महिलांचा, लहान मुलांचा जोश बघून आम्हालासुद्धा जोश आला. कॅमेरा वगैरे आतमध्ये टाकून हा 15 मिनिटाचा छोटासा पॅच आम्ही पटकन चढून मोकळे झालो आणि या पाण्याच्या टाक्यापाशी येऊन थांबलो. सरसगडाला वर जायला या 96 पायऱ्या लागतात. आता आम्ही या पायऱ्यांचा थरार अनुभवायला सुरुवात केली. एक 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 पायरी चढत असताना मनात अजून खूप वेगवेगळे विचार येत होते, पण त्या सगळ्या विचारांना बाजूला टाकत आम्ही दोघंजणं एकमेकाला सोबत घेत वरती हळूहळू चढत होतो. हळूहळू एक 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 करत आम्ही या 96 पायऱ्या पूर्ण केल्या आणि या सरसगडाच्या दरवाजापाशी येऊन पोचलो.
या दरवाजातून वरती आल्यानंतर आपल्याला इथे सरसगडाचा मॅप बघायला मिळतो. समोरच खूप जबरदस्त असा व्ह्यू बघायला मिळतो आणि खाली वरती येणाऱ्या पायऱ्या बघायला मिळतात. या दरवाजावरून सरळ पुढे चालत गेल्यानंतर परत एक भलं मोठं पाण्याचं टाका आपल्याला बघायला मिळतं आणि समोर असलेला हा पालीगावचा जबरदस्त नजारा मन प्रसन्न करून टाकतो. या आलेल्या ग्रुपमुळे पुढे जाऊन आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकतो हे मला आणि मयुरेशला आधीच समजलं होतं. इथे जास्त वेळ न थांबता आम्ही पुढचा ट्रेक सुरू केला. या गडाच्या बालेकिल्ल्याला जाताना तुम्हाला असे छोटे मोठे अवघड पॅच क्रॉस करून यावे लागते.
हे बघा, ज्यांचे पोट मोठे आहेत त्यांना माझ्यासारखे.
बालेकिल्ल्याच्या माथ्यावर आपल्याला काही भग्न अवस्थेत असलेले हे वाड्यांचे अवशेष बघायला मिळतात.
खाली ऍक्च्युली धुका आहे, तो वरती एवढी हवा नाही यार.
त्या वाड्याच्या इथून जस्ट पुढे गेल्यानंतर आपल्याला गडदेवताचे म्हणजेच केदारेश्वर देवाचे मंदिर आणि तलाव बघायला मिळते.
वा वा वा.
खरं तर या गडावर बघायला खूप साऱ्या गोष्टी आहेत, पण धुक्यामुळे आणि वाढलेल्या या रानामुळे आम्ही जास्त कुठे फिरत बसलो नाही. खूप सुंदर आणि मस्त असा आमचा ट्रेक झाला. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की मला सांगा आणि हो, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला भेटूया अजून कुठेतरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.